नमस्कार, मी स्मिता, Tipstionary चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आत्तापर्यंतचे आमचे जे व्हिडिओ होते ते सगळे ऑफस्क्रीन होते. आत्ता हा जो नवीन व्हिडिओ आहे तो त्याच्यासाठी मी ऑनस्क्रीन आली आहे. आपला हा आजचा विषय आहे शिवलिंगाची पूजा कशी करावी किंवा शिवलिंगावरती काय आहे किंवा शिवलिंगावरती शास्त्रोक्त अभिषेक कसा करावा हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर आपण पाहूया शिवलिंगाची पूजा कशी करावी आणि शिवलिंगावरती काय विराजमान आहे, कोणते दैवत विराजमान आहे हे आज मला तुम्हाला सांगायचे आहे. चला तर आपण पाहूया की शिवलिंगाचा अभिषेक कसा करावा, शास्त्रोक्त पद्धतीने कसा करावा. आणि बऱ्याच जणांना माहिती नसेल की शिवलिंगाचा अभिषेक कसा करावा. सगळेजण शिवलिंगावरती जल आणि फुलं वाहतात किंवा दुधाचा अभिषेक करतात किंवा पंचामृतचा अभिषेक करतात, पण आपण तसे करायचं नाही. आपण आधी जाणून घेऊया की ह्या शिवलिंगावरती पूर्ण शिवपरिवार विराजमान आहे. तर हा परिवार कुठे आहे, कोणते दैवत कुठे आहे हे मला आज तुम्हाला दाखवायचे आहे. चला तर आपण पाहूया की शिवलिंगावरती शिवपरिवार कसं विराजमान आहे. तर इथे गणपतीचं स्थान आहे, पलीकडे इथे कार्तिकेयाचं स्थान आहे आणि इथे मध्यभागी महादेवाची मुलगी अशोक सुंदरीचं स्थान आहे आणि त्याच्याच खाली इथे सर्पाचं स्थान आहे. आणि हा गोल भाग जो आपल्याला दिसतोय तो भाग जो आहे तो पार्वतीचे हस्तकमल आहे. हस्तकमल म्हणजे असे दोन्ही हात जोडून त्याच्या मध्यभागी हे शिवलिंग स्थापित झाले आहे. इथे महादेव स्वतः विराजमान आहेत. महादेवाच्या वरती गळती लावलेली असते, त्या गळतीमध्ये महादेवाच्या 5 मुली विराजमान आहेत. तर त्या 5 मुलींची मी नावं सांगते. त्यांची नावं आहेत जया, विषहरा, देवतली, शांभरीवर आणि देव, हे अशी नावं आहेत त्यांची. आणि त्याच्यानंतर आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे की ह्याची शास्त्रोक्त पूजा शिवलिंगाची कशी करावी. तर प्रथम आपण जसं स्थान मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने आधी गणेशाची पूजा करावी, त्यानंतर गणेशाला अभिषेक करावा. मग तो दुधाचा करा किंवा मग जलाचा केला तरीही चालणार आहे. त्याच्यानंतर भस्म लावून फुलं लावून त्याची पूजा करावी. त्यानंतर कार्तिकेयाची पूजा करावी, त्यानंतर अशोक सुंदरीची पूजा करावी, त्यानंतर सर्पाची पूजा करावी आणि त्यानंतर पार्वतीची पूजा आपण करावी. त्यानंतर गळतीमध्ये जे 5 मुली महादेवांच्या विराजमान आहेत त्यांची पूजा करावी आणि त्यानंतर सगळ्यात मुख्य स्थान जे महादेवाचं आहे म्हणजे शिवपरिवाराचं मुख्य परिवाराचं मुख्य जो आहे महादेवाची पूजा म्हणजे शिवलिंगाची पूजा तुम्ही जल आणि दुधाने अभिषेक करावं. अशा तऱ्हेने तुम्ही शास्त्रोक्त जर पूजा तुम्ही केली तर ह्या शिवलिंगा म्हणजे शिवलिंग तुमचं देवघरातलं असू दे किंवा देवळातलं जरी मंदिरातलं जरी असेल तरीसुद्धा तुम्हाला ह्या पूजेचं फल नक्कीच प्राप्त होईल.
हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या व्हिडिओबाबत काही प्रश्न असल्यास तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नमस्कार.